नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट शहरातील अक्कलकोटचे ग्रामदैवत, हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हजरत पीर ख्वाजा दाऊद चिश्ती रह दर्गा यांच्या आठशे पंचेचाळीसवा उरूस दहा जून सोमवारी पासून सुरू होणार आहे. दिनांक दहा जून सोमवार रोजी सदल गंध, दिनांक अकरा जून मंगळवार दिवशी उरूस चिराका जत्रा, दिनांक तेरा जून बुधवार रोजी ज्यारात व प्रसाद वाटपचा कार्यक्रम असणार आहे व बारा जून बुधवारी रोजी दहा रात्री दहा वाजता ह सय्यद मीर आलम नवाज शहा व का कादरी कलाम भजन दाता बल बलगोरी ग्रुप अक्कलकोट यांच्या आयोजन केलेले आहे. दर्गा प्रमुख अल अलहाज हाजी नसरुद्दीन ई मुतवली व दर्गा कमिटीकडून जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.